नमस्कार मित्रांनो, the Sumit vision या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर माझ्या चेहऱ्यावरची खुशी बघून तुम्हाला समजलंच असेल, तर त्या खुशी मागचं कारण आहे, तर आपण D J I mini four Pro हा ड्रोन हा विकत घेतलेला आहे. आणि जे मला पहिल्यापासून सबस्क्राईब करतात त्यांना माहिती असेल की मी पुण्यामध्ये राहतो, म्हणजे पुण्यामध्ये हडपसरमध्ये राहतो. तर मी हा ड्रोन कुठून घेतला, ह्याची काय प्राइस आहे, तर सर्व आपण हा ड्रोन किती वेळ उडतो हवेमध्ये, तर संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर या ड्रोनचं नाव आहे D J I mini four Pro, म्हणजे हा मिनी सिरीजचा आहे, म्हणजे दोनशे साठ ग्रॅम ह्याचं वजन आहे, म्हणजे हा मिनी कॅटेगरीमध्ये येतो. आणि हा ड्रोन उडवायला म्हणजे कोणत्याही प्रकारचं लायसन हे लागत नाहीये. पण जर तुम्ही म्हणजे मिलिटरीचा एरिया, परत एअरपोर्ट याच्या ठिकाणी म्हणजे हा ड्रोन उडवायचा नाही, म्हणजे कोणतेच ड्रोन आपल्याला मिलिटरीच्या एरियामध्ये आणि एअरपोर्टच्या एरियामध्ये जो आहे, तर जो रेड झोन असतो त्याच्यामध्ये आपल्याला ड्रोन म्हणजे कोणत्याही प्रकारचा ड्रोन हा उडवायचा नाहीये. तर तीन प्रकारचे झोन असतात, रेड झोन, ऑरेंज झोन आणि ग्रीन झोन. तर ऑरेंज झोन मध्ये आपण परमिशन घेऊन म्हणजे तिथल्या लोकलची, तर ते परमिशन घेऊन आपण उडू शकतो. आणि ग्रीन झोन मध्ये आपण म्हणजे प्रत्येक जण ड्रोन उडू शकतो ग्रीन झोन मध्ये, म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्याला लायसन वगैरे म्हणजे परमिशनची गरज लागत नाही. तर आपण आता D J I mini four Pro याची अनबॉक्सिंग करणार आहोत, म्हणजे ह्या बॉक्समध्ये काय काय आहे. तर मी तुम्हाला स्टार्टिंगलाच एक हे सांगतो की ज्यांना ड्रोन बद्दल माहिती असेल तर हा D J I mini four pro combo plus kit आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला दोन बॅटरी एक्स्ट्रा मिळतात. म्हणजे हा प्लस असल्यामुळे एक बॅटरी पंचेचाळीस मिनिटं चालते. तर अशा प्रकारचा हा ड्रोन आहे. म्हणजे पुण्याच्या वाघोलीमध्ये ते शॉप आहे, म्हणजे मी तिथून जे परचेस केलं. तर काय प्राइस आहे मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर आपण पहिल्याच आता unboxing करूया. आणि हा खोलत आहे. तर ज्यावेळेस आपण बॉक्स ओपन करतो तर याला रिमोट आहे, त्यामुळे तुम्हाला ॲप डाउनलोड करायची गरज नाहीये. तर इथे तुम्ही स्कॅन करून जर तुम्हाला ॲप डाउनलोड करायचा असेल तर हा स्कॅन करून तुम्ही हा ॲप डाउनलोड करू शकता. पण आपल्याला गरज नाही, कारण की आपल्याकडे आर सी टू आहे. आणि आपल्याला ह्या बॉक्समध्ये हे पहा, ही बॅग मिळते. ही कॅरी बॅग आहे या ड्रोनची. आणि या ड्रोन मध्येच आपल्याला म्हणजे ड्रोन, चार्जिंग हब आणि रिमोट कंट्रोल ठेवण्याची ही जागा म्हणजे ही बॅग आहे. तर ही वॉटरप्रूफ नाहीये, पण थोड्याशा पाण्यामध्ये ही बॅग चालू शकते. आणि मित्रांनो, तुम्हाला इथे ह्या बॉक्सवरती दिसलं असेल की या ड्रोन ड्रोन मध्ये हा रिमोट कंट्रोल सुद्धा आपल्याला मिळतो. ह्याचं नाव आर सी टू आहे. म्हणजे ह्याला एंटीना आहे. या एंटीनामुळे या ड्रोनची रेंज म्हणजे दहा किलोमीटर पर्यंत हा जाऊ शकतो ह्या दोन एंटीनामुळे. आता ते पण तुम्हाला मी दाखवतो की ह्याचा रिमोट कसा आहे. हे पहा, हा ड्रोनचा हा रिमोट कंट्रोल आहे आर सी टू. आपण याला पहिल्यांदा खोलूया. हे पहा, हा अशा प्रकारे दिसतो. हे पहा, ही मोठी ही आपल्याला स्क्रीन मिळते. त्यानंतर इथे एक जॉयस्टिक आहे आणि हे एंटीना आहे. हे पहा, हे या ड्रोनचे एंटीना आहे. बाकी या रिमोट बद्दल आपण पुढे माहिती पाहूयाच. त्यानंतर ह्या बॅग मध्ये अजून काय मिळतं आपण पाहूया. हे पहा, हे चार्जिंग हब हब आहे, चार्जिंग हब. ह्याच्यामध्ये एक सी टाईपची वायर आपल्याला मिळते. ती मी चार्जिंग लावला होता त्यामुळे काढलेली आहे. हे पहा, ह्या दोन बॅटरी आहेत. म्हणजे हे ही टोटल म्हणजे हे हे चार्जिंग हब आहे. त्यातली ही एक बॅटरी, ही एक बॅटरी, अशा दोन बॅटऱ्या एक्स्ट्रा आहेत आणि एक बॅटरी आपली ड्रोन मध्ये आहे. आणि हे चार्जिंग हब आहे, टू वे चार्जिंग हब. हे पहा, ह्याची सी टाईप केबल आहे. हे आपण साईडला ठेवूया थोड्या वेळ. इथे ह्या दोन बॅटऱ्या ठेवूयात. त्यानंतर पण मेन गोष्टीकडे आता वळूया. हे पहा, हा आहे D J I mini four pro drone. हा माझ्या हातावरती बसतो, म्हणजे माझ्या तळ हातावरती हा बसतो. खूप प्रीमियम दिसतो मित्रांनो हा ड्रोन, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. आणि हे पहा, हे त्याचं गिम्बलचं कव्हर आहे. तर आपण आता हे कव्हर काढूया. आणि हे कव्हर तुम्ही हरू नका मित्रांनो, मी तुम्हाला एक सजेशन देतो. आणि ज्यावेळेस पण तुम्ही हा ड्रोन ह्या बॅगमध्ये ठेवाल किंवा कुठे घेऊन जात असाल तर हे कव्हर नेहमी ह्याला लावा, कारण की हा गिम्बल खूप महत्वाचा असतो. म्हणजे या गिम म्हणजे ह्या ड्रोनचं हे हृदय आहे, जे जे गिम्बल आहे, जे कॅमेरा आहे ते असं हलतं. त्यामुळे सेफ्टीसाठी हे एक प्रोटेक्शन आहे ते आपण नेहमी लावलं पाहिजे. परत ह्या ड्रोनला म्हणजे तुम्ही हे पाहू शकता, हे त्याचे प्रोपेलर आहे, तर त्याला इथे हे एक बँडेज आहे, म्हणजे हे सुद्धा एक कव्हर आहे, म्हणजे प्रोपेलर प्रोपेलर आपल्याला झाकून ठेवण्यासाठी. हे पहा, हे जे पंखे असतात ह्यालासाठी हे कव्हर आहे, हे आपण आता काढलेलं आहे, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि हे पहा, आणि ह्या ड्रोनची एक खासियत आहे की ह्याला थ्री सिक्स्टीचे कॅमेरा आहेत, म्हणजे सेन्सर आहेत. म्हणजे समजा जर हा आपण ड्रोन उडवला आणि समजा त्याच्या समोर एक किंवा झाड आलं किंवा लाईटीचे केबल आहेत किंवा लाईटीचं खांब किंवा एखादी बिल्डिंग, तर हा ड्रोन म्हणजे जागेवरच थांबतो, म्हणजे तो डायरेक्ट धडकत नाही, म्हणजे क्रॅश होण्याची शक्यता या ड्रोनला कमी आहे या सेन्सरमुळे. हे पहा, इथे हे दोन सेन्सर आहे आणि हे पाठीमागे आहे आणि खाली लँडिंगसाठी हे दोन सेन्सर हे आपल्याला मिळतात या ड्रोन मध्ये. आणि इथे इथे म्हणजे आपण या ड्रोन मध्ये सुद्धा डायरेक्ट चार्जिंग करू शकतो. आणि इथे मेमरी कार्ड स्लॉट आहे, म्हणजे तुम्ही सँडिकचं एक्स्ट्रीमच बसतं, कारण की एक्स्ट्रीम या ड्रोनसाठी चालतं, बाकीचे कुठलेच मेमरी कार्ड चालत नाही. म्हणजे एक्स्ट्रीम प्रो आणि म्हणजे नाही का सँडिकचे एक्स्ट्रीम प्रो किंवा एक्स्ट्रीम. आता हे माझं मेमरी कार्ड एकशे अठ्ठावीस जीबीचं आहे, तर मी तुम्हाला प्रेफर करेल की तुम्ही एकशे अठ्ठावीस जीबीचंच घ्या, कारण की या ड्रोनसाठी ते खूप चांगलं आहे. कारण की हा four K sixty F P S shooting करतो, त्यामुळे मेमरी आपली खूप भरते. आणि हा जो रिमोट आहे ह्याच्यामध्ये पहिल्यापासून दोन जीबीचा स्टोरेज आहे, म्हणजे तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. या म्हणजे इथं ह्याला दोन जीबीचा स्टोरेज आहे पहिल्यापासून. तर आपण आता हा ड्रोन ओपन करूया. हे पहा, हे याचे प्रोपेलर आहे, तुम्ही गिम्बलला खूप सांभाळून यूज करा. हे असं वाईड खोलतात. हे पहा, हे मी ह्याचे आता ह्याला आपण काय म्हणू शकतो, पाय म्हणू शकतो. हे मी आता खोलत आहे, थोडंसं मला भीती वाटत आहे, तर आपण ती काळजीपूर्वकच खोल खोलणार आहे. आणि याचे खालचे जे पाय आहे ते आपण असे समोर ओपन करतो. पहा, ह्याचे असे हे दोन पाय, म्हणजे हे जे त्याचे पंख्याचे जे पाय आहे असे ओपन होतात. आणि हा आपल्याला हातामध्ये असा ड्रोन हा दिसतो. हा पहा, हा आहे D J I mini four pro. हे त्याचं गिम्बल आहे आणि हे त्याचे दोन थ्री सिक्स्टी सेन्सर आहेत, हे पाठीमागचे आणि हे समोरचे. खूप सुंदर हा ड्रोन आहे मित्रांनो, हा पहा. आणि याला चालू करण्यासाठी इथे एक हे बटन आहे, म्हणजे हे सिंगल प्रेस आणि त्यानंतर लगेचच लॉंग प्रेस करायचं आहे तर हा ड्रोन चालू होतो. हे पहा, ह्याचे पंखे तुम्हाला हलताना दिसत असेल, हा आवाज आला असेल, ही लाईट लागते, त्याने हा ड्रोन चालू होतो. हे पहा, हा गिम्बल कॅलिब्रेट करत करत आहे. तोपर्यंत आपण याचा हा जो रि रिमोट आहे ह्याच्याबद्दल माहिती पाहूया. म्हणजे हा सुद्धा ओपन करण्यासाठी इथे सिंगल प्रेस आणि लॉंग प्रेस हे करायचं असतं. हे पहा, हा ओपन झालेला आहे. हे त्याची ब्रँडिंग आहे डी जी आय ची. तर ह्याला सुद्धा चालू व्हायला थोडासा वेळ लागतो. इथे ह्याचा फॅन आहे तर त्याचा फॅनचा आवाज हा येतो. आणि हा या रिमोट कंट्रोलला सुद्धा चार्जिंगची गरज आहे. म्हणजे तुम्हाला इथे हे जे दिसत असेल तर इथे ह्याचे चार्जिंगचे पॉइंट कळतात. त्यानंतर या ड्रोनला सुद्धा म्हणजे जी बॅटरी आहे तर इथे वरती चार्जिंग कळते की हे जे हिरवे डॉट आहेत त्यानुसार आपल्याला चार्जिंग कळतं. त्यानंतर हा गिम्बल आपल्याला हलताना दिसतो ज्यावेळेस आपण चालू करू आणि हा ड्रोन डायरेक्ट कनेक्ट सुद्धा होतो. म्हणजे मी याला पहिल्यांदा कनेक्ट केलेला आहे. तर हे पहा, हे आपल्याला ह्याच्यामध्ये हे दिसतं. हे पहा, तुम्हाला कॅम कॅमेऱ्यामध्ये हे मी दिसत असेल. तर हा ड्रोन खूप सुंदर आहे, खूप सुंदर. इथे तुम्हाला इथे लाईट ही लागलेली दिसत असेल. त्यानंतर ह्या ड्रोनची म्हणजे हा जो आर सी कंट्रोल आहे आर सी टू, तर ह्याला इथे रिटर्न टू होम हे ऑप्शन आहे. म्हणजे समजा तुमची ड्रोनची जर बॅटरी लो होत आली तर हा ऑटोमॅटिक जिथून टेक ऑफ झाला तिथे येऊन हा लँड होतो. तर हे त्याचं फीचर चांगलं आहे. त्यानंतर हे जे बटन आहे तर हे जे पहिलं आहे सिनेमॅटिक, नॉर्मल आणि स्पोर्ट्स, म्हणजे ह्याचे मोड आहेत, म्हणजे सिनेमॅटिक मोड, नॉर्मल मोड आणि स्पोर्ट्स मोड. तर ह्याचे हे तीन मोड आहेत. त्यानंतर हे जॉयस्टिक आहे ज्याने आपण म्हणजे ह्या ड्रोनला हवेमध्ये ज्यावेळेस हा टेक ऑफ होईल त्यावेळेस हा पुढे मागे किंवा वरती खाली, तर ह्या ड्रोनचं जे आहे. आणि इथे हे जे बटन आहे ते आपण म्हणजे याने व्हिडिओ शूटिंग करू शकतो. त्यानंतर इथे ह्या फोटो काढण्यासाठी हे बटन आहे, हे गिम्बल वर खाली करण्यासाठी आणि हे झूमिंगसाठी. आणि इथे हे जे सी वन सी टू चे हे बटन आहे, म्हणजे आपल्यानुसार आपण हे कस्टमाइज करू शकतो. तर असा हा ड्रोन आहे मित्रांनो. तर ह्या ड्रोनची काय प्राइस आहे, तर हा ड्रोन मित्रांनो म्हणजे D J I mini four pro आहे with R C combo plus. तर ह्या ड्रोनची प्राइस आहे एक लाख दोन हजार. तर तुम्हाला म्हणजे मी हडपसरमध्ये पुण्याच्या वाघोलीमध्ये हा ड्रोन परचेस केलेला आहे. तर त्या दुकानाचं नाव वाघोलीमध्ये ते दुकान आहे, तर गॅजेट अड्डा, गॅजेट अड्डा असं त्या दुकानाचं नाव आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती त्यांचा नंबर हे दिसत असेल, तिथे Aditya Sir आहेत, त्यांना तुम्ही कॉल करून खाली नंबर जो आहे तिथे तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता या ड्रोन बद्दल किंवा काही प्राइस आहे तुम्ही तिथून त्यांच्याकडनं परचेस करू शकता. त्यांच्याकडे गिम्बल आहे, कॅमेरा आहे, ड्रोन्स आहेत, तर अशा इलेक्ट्रॉनिक गोष्टी आहेत, तर तुम्ही ते परचेस करू शकता. तर आणि त्यानंतर हा टोटल म्हणजे ह्याचं मेमरी कार्ड सुद्धा सुद्धा एकशे अठ्ठावीस जी बीचा आहे, ते मला तेराशे रुपयाला पडलं. म्हणजे ह्या टोटल ह्या ड्रोनची प्राइस एक लाख तीन हजार तीनशे रुपये हा ड्रोन आपल्याला भेटलेला आहे.
हा ड्रोन उडवताना एक खास गोष्टीचं म्हणजे लक्ष ठेवलं पाहिजे की हा आर्मीच्या एरियामध्ये आणि एअरपोर्टच्या एरियामध्ये म्हणजे हा ड्रोन उडणारच नाही, तर आर्मीच्या एरियामध्ये हा ड्रोन आपल्याला उडवायचा नाही, तर ते आपण काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर की आपण या ड्रोनचा गैरवापर केला नाही पाहिजे, म्हणजे एखाद्याची प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल किंवा एखाद्याची बाल्कनी असेल, खिडकीत असेल, तर त्या खिडकीमध्ये हा ड्रोन आपल्याला न्यायचा नाही. म्हणजे एखाद्याची प्रायव्हेट गोष्ट आपल्याला या ड्रोनद्वारे दाखवायची नाही. म्हणजे ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे सुद्धा ड्रोन असेल तर आपण त्याचा गैरवापर केला नाही पाहिजे. तर आपण आता म्हणजे आपला हा ट्रॅव्हलिंग पार्टनर होणार आहे. तर या ड्रोनचं नाव मित्रांनो, मी या ड्रोनचं नाव जटायू असं ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला हा ट्रॅव्हलिंग पार्टनर होणार आहे, म्हणजे प्रत्येक ब्लॉगमध्ये आता आपल्याला ड्रोनची शूटिंग ही दिसणार आहे. आणि त्यानंतर हा व्हर्टिकल शूटिंग करतो, म्हणजे जे यूट्यूबचे शॉर्ट्स असतील, इंस्टाग्रामचे रील्स असतील, तर जे व्हर्टिकलमध्ये असतात म्हणजे उभ्यामध्ये असतात, तर हा उभ्यामध्ये पण शूट करतो आणि हॉरिझॉन्टल सुद्धा शूट करतो. तर तसं हे एक फीचर्स आहे. तर ते फक्त म्हणजे D J I mini three पासून चालू होतं, तर ते फोर पर्यंत आहे. तर खूप सुंदर असं हे आहे. आणि ज्यावेळेस हे जे चार्जिंग हब आहे, इथे जर बॅटरी ह्या बसल्या तिन्हीच्या तिन्ही, तर हे एक पॉवर बँक सुद्धा बनते, हे जे चार्जिंग हब आहे. तर असा हा टोटली हा ड्रोन आहे मित्रांनो, खूप सुंदर ड्रोन आहे. तर तुम्ही सुद्धा म्हणजे जर तुमचं बजेट असेल एका लाखापर्यंत तर आणि जर तुम्ही बिगिनर्स असाल तर हा ड्रोन तुमच्यासाठी खूप चांगला आहे. तुम्ही बिगिनर्स असाल आणि तुम्हाला ड्रोन उडवण्याचे म्हणजे काही अनुभव नाहीये तर तुम्ही हा ड्रोन घेऊ शकता, कारण की याला सेन्सर आहे थ्री सिक्स्टी आणि तुम्हाला ह्याच्यामध्येच हा रिमोट कंट्रोल सुद्धा मिळतो. आणि यामध्ये खूप सारे फीचर्स आहेत ज्यांनी तुम्हाला खूप मदत होईल. म्हणजे जर तुम्ही म्हणजे सुरुवातच या ड्रोन पासून करत असाल तर म्हणजे हा ड्रोन तुमच्यासाठी खूप चांगला आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर the Sumit vision या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.